सातपूर शहरातील सातपूर गाव, अशोकनगर, शिवाजीनगर, गंगापूर, सातपूर कॉलनी, स्वारबाबा नगर परिसरात मोठ्या जल्लोषात शिवजयंती साजरी झाली. त्यानिमित्त विविध मित्रमंडळाच्या वतीने शिवरायांच्या प्रतिमांचे पूजन झाले. शिवचरित्रावर आधारित विविध देखावे उभारण्यात आले होते. सर्वत्र भगवे ध्वज फडकत होते. सायंकाळी स्वारबाबा नगरच्या मिरवणूक मार्गावर सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक अविनाश सोनवणे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मिरवणुकीला प्रारंभ झाला. मिरवणुकीत सातपूर शांतता समितीचे सदस्य, नगरसेवक, नेते सहभागी झाले होते. डीजेच्या तालावर तरुणांनी ठेका धरला होता. चित्ररथात शिवरायांची वेशभूषा करून तरुण स्थानापन्न झाले असल्याने शिवरायच अवतरल्याचा भास होत होता. सातपूर कॉलनीत नगरसेवक सलीम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य मिरवणूक काढण्यात आली. ढोल पथकाच्या तालावर आदिवासी नृत्य सादर केले जात होते. यावेळी चोख पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.